भंडारा जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीतर्फे निवासी आंदोलनकर्ते उपोषणावर ठाम. 88,000 कोटी रुपयांचा वैनगंगा नळगंगा प्रकल्प करण्यापूर्वी आमच्या मागण्या मान्य करण्याचे केले आवाहन. शासन निर्णय होईपर्यंत कायम राहणार उपोषण. हरित क्रांतीचे दिवा स्वप्न दाखवत गोसेखुर्द प्रकल्प मूळ 372 कोटी रुपयांवरून 70 पट वाढ आणि 38 वर्षांचा महाकाळ पूर्ण करत 26,000 कोटी रुपयांची चौथी सुधारित मान्यता प्राप्त करूनही मूळ उद्देशाला गाठण्यात अजून एक दशक ताटकळत आहे. अनेक नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचे प्रतीक म्हणजे गोसेखुर्द प्रकल्प अशी व्याख्याच झाल्याचं स्पष्ट चित्र दिसतंय. मात्र यात अल्प मोबदला, अपुरे पुनर्वसन आणि हातचा कायम रोजगार गमावलेले प्रकल्पग्रस्त आजही संघर्ष करताना दिसत आहेत. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या शासनाच्या पटलावर आल्या तरी शासन निर्णय घेत नाही. शिवाय आतापर्यंत झालेले शासन निर्णय हे फारच तोडके असल्याने प्रकल्पग्रस्तांचे हक्कांचे पुनर्वसन आणि रोजगार या महत्त्वपूर्ण बाबी अजूनही जैसे थे अशा स्वरूपात आहेत. याचीच प्रचिती म्हणून प्रकल्पग्रस्तांनी आरपार कायम निवासी आंदोलन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 पासून शासन निर्णय होईपर्यंत करण्याचे पत्र खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार नरेंद्र भोंडेकर आणि जिल्हाधिकारी यांना दिनांक 25 सप्टेंबर 2025ला दिले. त्या अनुषंगाने प्रकल्पग्रस्त गावागावात जाऊन परस्परांना जागरूक करताना दिसत आहेत. राजकीय नेत्यांकडून होणाऱ्या अपेक्षाभंग पाहता गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीतर्फे निवासी आंदोलनकर्ते उपोषणावर बसले आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, असा इशाराही गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त यांची या उपोषण दरम्यान शासनाला दिलाय.
नव्याने 27 गावाचे जे पुनर्वसनचे काम आहे हा खूप रेंगाळलेला आहे. अजूनही शासनाने यावर विचार केलेला नाही आहे. 6 वर्षापासनं प्रत्येकांच्या घरामध्ये पाणी येते आणि त्या भिंत घरं पूर्ण जीर्ण झालेले आहेत. तिथं केव्हाही धोका होऊ शकते, कोणी त्या भिंतीच्या खाली दबू शकते. आम्ही वारंवार कलेक्टर साहेबांना आणि मंत्री महोदयांना पत्रव्यवहार करतो, पण याच्या कधी त्यांनी याच्यावर विचार केलेला नाही. म्हणून आज 27 गावचे लोक इथं आलेले आहेत की यांच्या तातडीने पुनर्वसन करण्यात यावा. तसेच ज्या आपला कमिशनर लेवलच्या मागण्या आहेत आमच्या आणि कलेक्टर लेवलच्या मागण्या ह्या तात्काळ सोडवण्यात याव्या. ह्या काही मोठ्या मागण्या नाहीत, लहान लहान मागण्या आहेत. अगर कलेक्टर साहेबांनी आपल्या मनावर घेतलं, ह्या आमच्या मागण्या लगेच सुटू शकतात न. ज्या शासन लेवलच्या मागण्या आहेत त्यांच्यासाठी आम्ही शासनाला बरेचदा पत्रव्यवहार केला होता, पण आता आम्ही ठरवलं आहे की जेव्हापर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्याच्या त्यांनी आता बैठकीला आम्ही कोणी जाणार नाही, 4 लोक त्यांनीच बैठक घ्यावी, ऑनलाईन घ्यावी नाही तर ऑफलाईन घ्यावी आणि आमच्या समस्या सोडवल्या म्हणून आम्हाला पत्र द्यावं. जेव्हापर्यंत पत्र देणार नाही तेव्हापर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हे आम्ही सर्व प्रकल्पग्रस्तांनी भूमिका घेतली आहे. आणि याच्यासाठी प्रत्येकाने आपापल्या घरून 2-2 पायल्या तांदूळ आणि एक एक सेर बेसन आणलेला आहे की सायंकाळच्या जेवण कमीत कमी दिवसभर तर आम्ही उपाशी तापाशी राहू, पण सायंकाळी आपला पोटभर या थोडंसं काही ना काही खाऊ आणि हे केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. मला शासनाला एकच सांगायचं आहे की पुनर्वसनवाल्यांच्या ज्या समस्या आहेत ह्या तात्काळ सोडवाव्या.
संघर्ष समिती भंडारा आणि नागपूर दोन्ही समितीतर्फे हा आपलं पुनर्वसनाचा मोर्चा आहे. आंदोलन निवासी आंदोलन आहे. सगळ्यांनी निवासासाठी त्यांचे थैले बघा तुम्ही, थैले आणलेले आहेत. 1-1 किलो, 2-2 किलो, जसं जसं त्यांच्याकडे तांदूळ होतं तसं तसं त्यांनी आणलं आहे. आमचं म्हणणं आहे सरकारला की एवढ्या वर्षाचा प्रकल्पाचा तुम्ही पैसा वाढवता आणि त्याच्यानंतर तुम्ही सौंदर्यीकरणासाठी पैसा देता आणि सगळ्या गोष्टीसाठी पैसा आहे, पण जनतेसाठी पैसा नाही आहे का? जनता त्यांचे घरं डुबून राहिले आहेत. कारद्याच्या आत्ता ह्या वर्षीचं घर पाणी गेलं, एक मुलगा होता तो बिचारा अक्षरशः वाचला तिथून. तर ह्या प्रकल्पग्रस्तासाठी पैसा सरकारकडे नाही आहे का? एवढं म्हणजे शासन आता एवढं निर्दयी झालेलं आहे का की लोकांची म्हणजे समस्या समजून घेत नाही आहे. वारंवार आम्ही त्यावेळेस पण कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही चुली पेटवल्या होत्या, त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की ऐच्छिक पुनर्वसन हा आम्हाला म्हणजे मंजूर नाही आहे, कारण की शेती आणि नदीतली रेती ही आमची उपजीविकाचे साधन होतं. नदीमध्ये पाणी भरलं तर रेती ते काढू शकत नाही, त्यांचा रोजगार गेलेला आहे. त्याच्यामध्ये नदीमध्ये पाणी नव्हतं तेव्हा टरबुजाची खेती होती, याचं काकडीची खेती करायचे, मछली उत्पादन म्हणजे ते पकडायचे, ते करायचे. सगळं शासनाने आमचं हिरावून घेतलेलं आहे आणि आमच्या तोंडातला घास गेला, वरून आमच्या शेता घेतला, शेताचाही आम्हाला मोबदला असं खूप मोठा दिलेला नाही आहे. आता सरसकट म्हणून त्यांनी दिलेला आहे, तर सरसकट म्हणून त्यांनी आम्हाला दिलं. तर आमचे 2 पोरं आहेत, 3 पोरं आहेत. आज आमच्या शेतीची किंमत आहे 10 लाख, जरी तो आम्हाला 4 पट वाढवून देत आहे तर असं किती पैसा आम्हाला मिळणार आहे? आमची 1 एकर शेती जशी आहे, आता आम्हाला 2 मुलं आहेत तर तो असंच वाटून खाते, तिसरा हिस्सा आम्हाला भेटते, म्हणजे आम्ही अजून दानो दानो होऊ. आणि ह्या भंडारा जिल्ह्यामध्ये एवढा म्हणजे आता किती वर्ष, 35 वर्ष झाले, 35-40 वर्ष प्रकल्प झाले, तर आजपर्यंत रोजगाराचा का बरं यांनी उपलब्ध केलं नाही, कंपन्या यांनी आणल्या नाही, आम्ही काय करणार आहोत? तर याच्यासाठी आम्ही हा आंदोलन केलं आहे. शासनाने आमची गरज भागवावी, आम्हाला मोबदला ठीक द्यावा, कायद्यानुसार आम्हाला पुनर्वसन द्यावं. 27 आणि 15 गावं नागपूरचे यांना संपूर्ण कायद्यानुसार पुनर्वसन द्यावं, ही आमची मागणी आहे.